प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुंबईत गँगवार सुरू होतोय का याबाबत आपण व्हिडिओ केला होता आणि ते तसंच घडतंय. अतिशय क्षुल्लक वाद होतोय आणि मरणापर्यंत गोष्ट जातीये. अशीच एक गोष्ट मुंबईत घडली. एका पोराला क्षुल्लक कारणावरून मारहाण झाली, अपहरण करण्यात आलं, त्यानंतर बेशुद्ध करण्यात आलं, पुन्हा जागवण्यात आलं, पुन्हा मारण्यात आलं आणि शेवटी त्या पोराचा अंत झाला. आणि या प्रकरणामुळे सगळीकडे चर्चेला सुरुवात झाली. सोशल मीडियातून मोठ्या प्रमाणात यावर बोलल्या जात आहे, संताप व्यक्त केला जात आहे. नेमकं काय संकेत भोसले प्रकरण पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात महाराष्ट्र भूमी. संकेत भोसले याच्या अपहरणानंतर त्याला बेदम मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणातील मुख्य आरोपी भिवंडी शहर शिवसेना शिंदे गटाचे उपप्रमुख कैलास धोत्रे याला अटक करण्यात आली आहे. भिवंडी शहर पोलिसांनी धोत्रे यांच्यासह दोन आरोपींनाही अटक केली आहे. आरोपींना चार दिवसाची पोलीस कोठडी झाली. या हत्येतील आणखी एका आरोपीला भिवंडी गुन्हे शाखेने अटक केली आहे. आता या अटक केलेल्या आरोपींची संख्या जवळपास सात पर्यंत गेली आहे. पोलिसांनी तेरा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर भिवंडी शहर पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी अनेक पथके तयार केली आहेत. पोलिसांनी मुख्य आरोपी धोत्रे, आकाश जाधव आणि विशाल साबळे यांना अटक केली. त्याचवेळी भिवंडी गुन्हे शाखे पथकाने ओम लोंढे यालाही अटक केली. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत संकेत भोसले यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी मागणी कुटुंबियांनी केली. या प्रकरणातील अन्य आरोपींचाही शोध चालू आहे. पण ह्या सगळ्या पाठीमागे नेमकं काय प्रकरण हे पाहूया. चौदा फेब्रुवारी रोजी शहरातील बी एन कॉलेज जवळ, म्हणजे मुंबई शहरातील बी एन कॉलेज जवळ धक्काबुक्कीवरून देवा धोत्रे आणि संकेत यांच्यात किरकोळ वाद झाला. त्यानंतर हाणामारीही झाली. काही वेळानंतर देवा, त्याचे वडील कैलास आणि त्याच्या इतर साथीदारांनी संकेतचे अपहरण केले. मारहाणीनंतर त्याला बेशुद्ध अवस्थेत फेकण्यात आलं. गंभीर जखमी संकेतवर मुंबईतील रुग्णालयात उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. आता नंतर राजकारण सुरू झालं, अनेक विरोध सुरू झाले. आर पी आयचे आठवले गटाचे शहराध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत कैलास आणि त्याचे साथीदार दोन तीन वाहनातून आल्याचा आरोपही केला. त्यांनी संकेतला वराला देवीकडे नेले, त्याला अंमली पदार्थ पाजले आणि मारहाण केली. रक्तस्राव होऊ नये म्हणून त्याच्या डोक्यावर रबर पाईपने जोराचे वार करण्यात आले. यामुळे तो बेशुद्ध झाला. शुद्धीवर आल्यानंतर त्याला पाणी पाजण्यात आलं आणि पुन्हा मारहाण करण्यात आली. संकेत याच्यावर वाहन चढवल्यानं त्याचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाल्याचा आरोपही नातेवाईकांनी केला आहे. आता हल्लेखोरांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत लॉर्ड्स हॉस्पिटलमध्ये नेले, पण तिथल्या डॉक्टरांनी त्याची गंभीर स्थिती पाहून त्याला दाखल करण्यास नकार दिला. त्यानंतर आरोपींनी त्याला तिथे फेकून तिथून पळ काढला. कुटुंबियांनी अडीच तास त्याचा शोध घेतला, पण तो सापडत नव्हता आणि शेवटी बेशुद्ध अवस्थेत मुंबईतील के ई एम रुग्णालयात दाखल झाले. त्याच्या कुटुंबियांनी कैलासला जाऊन अपहरणाबद्दल विचारले तर त्यांनी ते सरळ सरळ नाकारले असा आरोपही गायकवाड करतात. पण संकेतच्या कुटुंबियांनी सांगितले की अपहरणानंतर तो त्याचा जीव वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यात धाव घेत होता, मात्र पोलिसांनी ही घटना आपल्या परिसरात घडलीच नाही असं सांगून टाळाटाळ केली. यामुळे कुटुंबियांनी भिवंडी शहर पोलीस ठाणे ते नारपोली पोलीस ठाणे दरम्यान सुमारे अडीच तास चक्काजाम केला होता. पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती तर संकेतचा जीव वाचू शकला असता असाही आरोप करण्यात येतोय. आता या हत्येच्या निषेधार्थ मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. मोठमोठे मोर्चे आणि आंदोलनही करण्यात येत आहेत. याला एक जातीय वळण लागण्याची ही दाट शक्यता आहे. त्यामुळे हे प्रकरण इतकं सहजासहजी मिटणारं दिसत नाही अशी चर्चा आहे. ह्या घटनेबाबत वरिष्ठ पोलिसांनी का ॲक्शन घेतली नाही, त्यांच्यावर दबाव होता का, असाही प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे ते कोणाचीही मदत करू शकले नाही असंही त्यांच्यावर आरोप होतोय. एस पीकडे गेले तर त्यांना बा याबाबत काहीच माहिती नाही असंही सांगितण्यात आलं. पोलिसांच्या या सगळ्या संशयास्पद भूमिकेवर त्यांनी कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यानंतर पोलिसांनी संकेतला मारहाण करून हत्या केल्याच्या गुन्ह्यात कैलास धोत्रेचे साक्षीदार करण लष्कर, दिनेश मोरे व चंदन गौड यांना अटक केली होती. आता हा सगळा जर आपण किस्सा पाहिला, ही घटना पाहिली तर आपल्याला लक्षात येते की पोलीस प्रशासन, शिंदे गटातील पदाधिकारी मागील दोन तीन महिन्यांपासून काही ना काही गोष्टीत अडकताय, मारहाणीत अडकताय, गोळीबारात अडकताय. नेमकं मुंबईतली ही गँगवारची सुरुवात आहे का? हे जातीय समीकरण आहेत का? जातीय तिढ्यातून निर्माण झालेलं समीकरण आहे का? ही घटना काय सांगू पाहते, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.